नहीं छोड़ेंगे, दोषियों को नहीं छोड़ेंगे। फांसी दो, फांसी दो, दोषियों को फांसी दो। उरण येथील घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध। उरण येथील घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध। फांसी दो, फांसी दो, दोषियों को फांसी दो।
सक्षमीकरणाच्या गोष्टी मारतो, गप्पा मारतो, पण त्या दृष्टिकोनातून दुर्दैव असं आहे की या महाराष्ट्रात कसलंही काम होत नाही. अशा प्रकारची जे काही घटना घडतात, या घटनेवर, या घटनेतील तपासावर किंवा चालणाऱ्या केसेसवर आपल्याकडं महिला आयोग आहे, पण त्यांचं याकडे लक्ष नसतं. तर मी यावेळी महिला आयोगाला अशी विनंती करेन की या घटनेमध्ये जे काही तपास चाललेला आहे, या तपासावर त्यांनी नियंत्रण करावं.
सर्वप्रथम आम्ही उरण येथे जे नवी मुंबई उरण इथं जो घटना घडलेली आहे महिलेविरुद्ध, त्या घटनेचा आम्ही ब्रुटल गँगरेप जो, सॉरी, ब्रुटल रेप विथ murder असा जो गुन्हा घडलेला आहे, त्याबद्दल आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आज इथं कॅन्डल मार्च मोर्चा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथपर्यंत काढला होता. मला असं वाटतं आम्ही जिल्हा विधिज्ञ मंडळ धाराशिव हा सर्वप्रथम खूप तीव्र निषेध व्यक्त करत आहे आणि सुरुवातीलाच मी आमची सर्वांची विधिज्ञ मंडळाची भूमिका अशी जाहीर करत आहे की अशा ज्या आरोपींना असं वाटतं की वकील बांधव ह्यांच्यासाठी आहेत, त्यामुळं त्यांना जर असं वाटत असेल की यांनी कुठलाही गुन्हा केला, तर आम्ही सर्वप्रथम ह्या गोष्टीचा निषेध करतो.
आज आपण उरण येथील घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी सर्व वकील बांधव आणि महिला एकत्रित झाल्या आहेत. प्रश्न असा आहे की आपण बघतोय दिवसेंदिवस बलात्काराच्या घटना वाढलेल्या आहेत, सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. यात खरं तर मला असं वाटतं की पुरुषी अहंकार किंवा पुरुषी मानसिकता ही अगोदर बदलायला पाहिजे, कारण 3 वर्षाच्या मुलीपासून 60 वर्षाच्या महिलेपर्यंत महिला सुरक्षित नाही आहे. आपण बघतोय की खूप कायदे आहेत महिलांसाठी, परंतु त्या कायद्याचा धाकच राहिलेला नाही.
पण सर, सामान्यतः असं म्हणतो की ईश्वर, अल्लाह, भगवान, जे काय निसर्ग असेल, ही एकच शक्ती आहे. मग एकच शक्तीची आपण सारी लेकरे आहोत, निर्मिती आहोत.
घटनेचा निषेध करण्यासाठी आज कॅन्डल मार्च काढण्यात आलेला आहे आणि आम्ही सकल मराठा समाज महिला मंडळाच्या वतीने आम्ही सगळ्या इथे आलेलो आहोत. मला असं म्हणायचं आहे की त्यात लिगली ज्या बाबी होत त्या होत राहतील. ज्या दोषींनी, ज्या गुन्हेगारांनी गुन्हा करायच्या आधी त्यांनी परवानगी घेतलेली आहे का, परमिशन घेतलेली आहे का, त्यांच्यात कोर्ट चाललेला आहे का? मग ह्या अशा केसेसमध्ये तुम्ही लिगली कुठलीही प्रोसेस करायला नाही पाहिजे. त्यांनी कुठलाही पुढचा मागचा विचार न करता त्या मुलीला ज्या प्रकारे निर्घृण मारलंय, तिच्या शरीरावर ज्याप्रमाणे त्यांनी वार केलेले आहेत, तसेच वार त्याच्यामध्ये केले पाहिजेत. आपण 2 दिवस झालं सतत उरणच्या घटना पाहत आहोत. उरणमधील सर्व महिलांचा संतोष पाहत आहोत. त्या सगळ्या महिला म्हणत आहेत की तुम्ही आमच्या हातात त्याला द्या. मग प्रशासनाने ही केलं पाहिजे. तेलंगणामध्ये घडू शकतं, कर्नाटकमध्ये ती घटना घडू शकते, मग महाराष्ट्रामध्ये असं का होत नाही? दोषीला शिक्षा झाली पाहिजे, एवढंच मला म्हणायचं.
मी तिकडून घेऊ का?